हॅलो.
हा बोल प्रथमेश.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मध्ये केला होता मी एकदा कॉल.
तुम्हाला सांगू मी आता. हो माहिती आहे. हा माहिती आहे मला, नंतर नोटिफिकेशन आलं. तुम्हाला मी सांगतो आता मला अनुभव काय आला जस्ट जस्ट आत्ताचा का तुमचा फोन.
हा हा हा.
मी दत्तगुरूंची जन्मकथा ऐकत होतो, दत्तगुरूंची जन्मकथा, आणि तेव्हा तुमचा फोन आला.
हा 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 हा.
म्हणजे मला वाटलं नव्हतं की तुमचा फोन येईल, कारण अनुभव चालू असतात ना.
हा. हो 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 बरोबर.
हां म्हणून. हां काकी, मी काय तुम्हाला सांगतो, मला तुम्ही बोललेले ना तुझ्या बहिणीला खूप शिकव, म्हणजे खूप मोठं कर असं, मम्मीला पण बोललेलं आता बघा, तर ती त्यासाठी मी तुम्हाला मी फोन करत होतो.
हं. हो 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 हो. हो. हं.
दहावीला तिने सत्त्याण्णव मार्क काढले काकी.
बापरे! सत्त्याण्णव टक्के.
हां. हो, स्वामींच्या कृपेने.
वा.
हां, स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने.
खरंच स्वामींचीच कृपा रे बाळा.
हम्म.
किती छान.
माझी मम्मी पण मला बोलली की काकींमुळे, काकी बोललेलं आहे वाक्य की तुमच्या मुलीला शिकवा करून, तुम्ही बोललेला आहे ना.
काय बोलली? हा बरोबर.
हां, तुम्ही बोलला.
आई बरी आहे का आता?
हो, बरी आहे मम्मी, बरी आहे काकी.
हं. आईला पण सांग की स्वामींचं करत राहा, सगळं छान होईल.
हो.
सगळं छान होईल तुमचं बेटा.
हो काकी.
हं?
हो हो, होईल काकी, होईल होईल.
मी शेअर करते हे. ती करते, तुझी बहीण पण करते ना स्वामींचं?
हां. हो काकी, आणि काल काय झालं माहिती का अनुभव दुसरा म्हणजे असं आहे, काल काय झालं माहिती का, माझ्या बहिणीच्या ना छातीमध्ये दुखायला लागलं काकी.
हा. अरे अरे.
तर ती तर मी तारक मंत्र बोलत होतो ना घरामध्ये, तर मम्मी तिला डॉक्टरकडे घेऊन गेली.
हा.
तर तारक मंत्र बोलत असताना तर काय झालं, मी बोललो स्वामी तुम्ही धावत या, स्वामी मला माहीत नाही तुम्ही या करून. तर तिकडे काय झालं, डॉ डॉक्टरकडे ती गेली ना मंजिरी माझी बहीण, तर तिची मैत्रीण आहे ना ती तिकडे आली आणि ती पण स्वामी सेविका अचानक आली आहे ती.
हा. हा.
आणि डॉक्टर पण बोलले की मंजिरी तुला एवढे सत्त्याण्णव मार्क पडलेत तर मग डॉक्टर हो ना तू, आम्हाला कोण चेक करणार.
अच्छा.
तर मम्मी बोलली की आहो, हां तिची मैत्रीण आहे ना ती डॉक्टर होणार आहे.
<chuckles> अरे वाह!
आणि तेवढ्यात तीच आली आहे का आणि स्वामी भक्त आहे ती पण.
हां. हां.
आणि तिथे ना एक पेशंट आलेले, त्यांच्या फोनवर स्वा स्वामींची रिंगटोन का फोटो काहीतरी स्वामींचं अचानक लागलं, म्हणजे फोटो दिसला का रिंगटोन, आता मला आठवत नाही मम्मी काय बोलली ते, कारण मी थोडं डिस्टर्ब होतं ना, टेन्शनमध्ये होतो ना थोडं.
हां, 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 हां. हां. हां, हां.
मग मम्मी मम्मीला मी लगेच बोललो की मम्मी मी तुला सांगतो, एकशे टक्का तुला सांगतो, स्वामी आपल्या पाठीशी आहेत. आणि स्वामींना मी सांगितलेलं की माझ्या बहिणीला तुम्हाला तिला बरं करावंच लागेल, कारण आता आमचं कोण नाही राहिलं ना, म्हणजे असं जास्त कोण नाही आहे ना काकी, तर आम्हाला आधार फक्त स्वामींचा आणि दत्तगुरूंचाच आधार आहे.
हां. बरोबर.
मला तर तेच वाटतं की स्वामी आणि दत्तगुरूंचाच आधार आहे असं.
खरंय, खरंय. मग तिने ऍडमिशन घेतलं कॉलेज?
अहो काकी काय झालं काय बरं आहे, तिला बोललो कर, नंतर मग पुढे ठरवूया काय ते की नाही, पुढे बोललो ठरवूया.
हां, बरोबर.
माझी मावशी पण टीचरच आहे, इथे कुर्ल्याला टीचर आहे ती. तर ती पण यायची ना, तर ती पण बोलली की माझ्या बहिणी म्हणजे मंजिरी खूप हुशार आहे ती, नव्वद आम्हाला अपेक्षा काय होती माहिती आहे का काकी, नव्वदच्या पुढे ती मार्क काढेल अशी आम्हाला अपेक्षा होती, पण तिने डायरेक्ट सत्त्याण्णवच काढले असं.
अच्छा. हां. हां. बघ तुझ्या. बापरे! आणि तुझे डोळे कसे आहेत बेटा? थोडा काही फरक आहे?
नाही काकी, अजून थोडं तसंच आहे हो.
ते तारक मंत्राचं तीर्थ जर लावत जा ना बेटा डोळ्यांना.
हा, मी दररोज करतो, दररोज करतो काकी.
हो ना. हां.
तीर्थाचं पाणी आहे ना, ते दररोज करतो तीर्थ.
हां.
आणि आपलं घोराकष्ट स्तोत्र आहे ना,
हां, हां, हां.
हा ते पण बोलतो. परत हनुमान चालीसा. आता मी काल पण घोराकष्ट स्तोत्र बोललो, हनुमान चालीसा बोललो. म्हणजे संकट काळात गुरुमाऊली कशी धावून येते मला प्रचिती काल खरंच आला काकी, खोटं नाही सांगत काकी, खरंच.
हां, येतात. खरंय, खरंय. खूप छान दादा, मी शेअर करते हां.
काकी दुस ऐका ना काकी, दुसरं काय झालं माहिती आहे का?
हं.
माझा एक भाऊ आहे ना, म्हणजे माझे भावासारखाच मित्र आहे, मी त्याला भाऊ मानलं आहे माझा, भावासारखाच आहे माझ्या.
हं.
म्हणजे चांगला होता हो दसऱ्यापर्यंत, तो गेल्या दसऱ्यापर्यंत चांगला होता.
हं.
तर तो ना ड्रिंक बिंक करायला लागला, ड्रिंक बिंक करायला लागला अचानक.
हां. अरे, अरे, अरे! किती वय आहे त्याचं?
सोळा
आणि एवढ्या कमी वयात?
सोळा आहे. हां, तर ड्रिंक आणि म्हणजे असं मुलीचं पण त्याला वेड लागलं होतं. तर त्याच्या आईला सांगितलं ना, तर मी बघा चांगल्या रीतीने सांगितलं, त्याच्या त्याच्या आईने माझ्याशी बोलणंच बंद केलं काकी. त्याच्या आईने माझ्याशी बोलणं बंद केलं, सगळ्यांनी घरातल्यांनी बोलणं बंद. आता मी चांगल्यासाठीच सांगितलं की जेणेकरून की माझ्या भावासारखा आहे आणि तो खरंच काकी त्याने माझ्यासाठी खूप केलं आहे, खोटं नाही सांगत. पहिले तो चांगला होता मग
म्हणजे त्याच्या आईला काय सांगितलं, की हा असं करतो असं?
हां, तर त्या
मग चांगली गोष्ट केली ना मग त्याच्या आईने कशाला उलट अ, thank you म्हटलं पाहिजे, की तू मला जागं केलंस बाळा.
मग ते मला बोलले की तुझा मला तुझ्यापासून विश्वासच तुटला. मी बोललो काकी मी खरं सांगतोय, तर त्या माझ्याशी बोलणंच बंद करून टाकलं. म्हणजे झालं.
जाऊ दे होईल. आपोआप स्वतःहूनच बोलायला येतील.
हो ना काकी, मला तुम्ही जरा अंजली ताईंचा नंबर देता का?
कोणाचा?
अंजली ताई.
हां, हां. देते पाठवते हां.
हां, आणि कसं माहिती आहे काकी, म मला ना खोटं बोलायला आवडत नाही.
चालेल.
विश्वास तुटला ना म्हणजे असं त्यांचे बोलतात तुझ्यापासून विश्वास तुटला. मी खोटं थोडी सांगितलं काकी, मी खोटं बोललोच नाही ना, पण खोटं बोललोच नाही ना.
बरोबर, बरोबर. बरोबर. काही नाही ते काही वाईट वाटून नको घेऊ तू.
तसं नाही हो काकी, वाईट का वाटतं माहिती आहे का, की आपल्याला त्यांनी पण जीव लावला, पण काय माहिती का, मी असं त्यांना चांगल्यासाठी सांगितलं की जेणेकरून सुधरावा, असंच माझा हेतू आहे.
तू चुकीचं काम केलंच नाहीये. सत्याच्या मार्गाने तू घाबरतो कशाला?
हां, मग तेच
असं काही छोट्या-छोट्या गोष्टींचं टेन्शन नाही घ्यायचं.
घाबरायचा प्रश्न नाही.
जे केलं तू चांगल्यासाठी केलं.
हो ते पण बरोबर आहे हो, अगदी चांगलं. आणि असं पण नाही ते पण हं,
बिलकुल. हे बघ, चांगल्या गोष्टीसाठी जर आपल्याला वाईटही व्हावं लागलं ना, तर त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही.
हं. तरी चालेल.
आलं का लक्षात?
हो हो बरोबर.
असे तर आमच्यावर किती वेळा प्रसंग आलेत बालपणापासून. पण नंतर त्यांचाच त्यांना पश्चाताप होतो, की अरे हे जे सांगितलं होतं माझ्या चांगल्यासाठीच होतं, पण त्यांनी त्याचा फायदा घेतला नाही.
हो मग हो
तू का वाईट वाटून घेतोय?
कसं वाईट वाटतं माहिती आहे का काकी, की आपण खोटं सांगितलं नाही तरी आपल्याला खोटं आवडत नाही. हां, भले चुकी झाली असेल माझ्याकडनं पण कधीतरी, ठीक आहे, मान्य करतो. पण माझं म्हणणं एवढंच असतं की सांगतोय कधी झाली असेल चुकून कधी काय, पण काय झाली नाही चूक माझ्याकडनं, पण एक सांगतोय.
काय चूक झाली? हां, हां.
पण जेणेकरून माझं एवढंच मत, माझं एवढंच बोलणं असतं की की आपल्या भावाने वाईट मार्गाला जाऊ नये असंच. आणि छोटा आहे अजून तो.
मग तू चांगल्यासाठीच सांगितलं ना बेटा. तर बिलकुल चांग तू वाईट वाटून घेऊ नको.
मग
स्वामी उलट तुला त्याच्या डब्बल काहीतरी अजून चांगलं करून देतील, की बघ तू कोणाला तरी चांगल्या मार्गाला नेत होता, पण त्याला ते समजलं नाही आणि त्याच्या आईने समजून घेतलं नाही.
हो.
तर स्वामी तुला काय वाईट थोडी बोलतील.
हो ते तर आहे. हो ते तर आहेच हो.
चांगलंच केलं तू, चांगलंच केलं बेटा. हां.
हो ते तर आहे. पण ते चुगल्या लावण्यासारखं होतं ना हो काकी.
श्री स्वामी. नाही, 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 नाही. याला चुगली नाही म्हणत.
ते काही नाही.
चुगली म्हणजे जर कोणाचं आपण नुकसान करतोय सांगून, खोटं सांगून, त्याला चुगली म्हणतात.
हां, मग तेच बोलतोय मी.
तू चांग फायद्यासाठी सांगितलंय ना, याला चुगली नाही म्हणत हां बेटा.
हो हो.
हां.
हां.
श्री स्वामी समर्थ बेटा.
हो काकी, मला अंजली ताईंचा नंबर सेंड करा.
हो, हो.
हां.